मंडणगड किल्ला प्रवेशद्वार. आणि तुम्ही स्टार्टिंगलाच बघू शकता तिकडे मार्केट पूर्ण आपले इकडे मंचुरियन्स बनत आहेत. हा इकडे मार्केट आहे. इकडे नारळ वगैरे आहेत. देवाची ओटी भरण्यासाठी नारळ आहेत. कसं आहेत?
50 रुपये.
50 रुपये. आणि इकडे मस्तपैकी मिरच्या तरत आहेत. काय आहे? वडापाव आहे मित्रांनो. इकडे वडापाव आहे, हे बघा वडापाव आपल्या मंडणगड किल्ल्यावरती. आणि इकडे चणे शेंगदाणे बघत आहात तुम्ही.
छान आहे काय? तुळशीवर आहेत आपले.
इकडे चिपळूणचे आहेत आपले गोड पदार्थ, तुम्ही बघत आहात गोड पदार्थ आहेत, चिपळूणचे आहेत. हे बघा इकडे पण आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात आपल्या मंडणगड किल्ल्यावरती मेला लागलेला आहे. बघा इकडे
कुठे तुम्ही? दापोली. काय ना तुमचं?
चंद्रकांत गोपाळ मुलुक.
थंडगार. आता मंडणगड किल्ल्यावरती आहोत मित्रांनो. आणि इथे तुम्ही बघू शकता इकडे आईस्क्रीम वगैरे आहे.
हां,
तुमचं नाव काय?
माझं नाव उदय.
उदय. कुठून आलात?
मी इथलंच आहे, मंडणगड.
मंडणगडमधले. हा, मंडणगडमधलेच आहेत. वीर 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 महावीर आईस्क्रीम तुम्ही बघू शकता.
महावीर
आपल्या मंडणगड किल्ल्यावरती आईस्क्रीम विकत आहेत. चला तर आपण पुढे पण आपल्याला बघायचं आहे. तर आपण आता पूर्ण मार्केटमध्ये फिरणार आहोत. हे बघा आता थोड्याच वेळाने इकडे पब्लिक जास्त होणार आहे. इकडे मंडणगड किल्ल्यावरती जेवण होत आहे.
थोडी समजव ना કેટલા માણસ તૈયારી.
तर तुम्ही इकडे बघत आहात किती मेहनत करत आहे आपल्या मंडणगड किल्ल्यावरती जेवण बनवत आहेत.
અરે અને આ ભાઈને લઈ જાઓ સાઈડ પર.
बघा इकडं पत्रावले हे मतलब डिश हे करत आहेत. गाव कुठला हो तुमचा?
आमचा माहू.
माऊ.
माहू तांबेडकरवाडी.
हा, तांबेडकरवाडी. आणि इकडे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. चला दर्शन घेऊया पहिले.
तर हा इकडे गणपतीच्या मंदिराचं काम चालू आहे मित्रांनो. आणि इकडे तुम्हाला दाखवतो मंडणगड. हा तुम्ही इकडे बघत आहात मंडणगड. ते खाली तुम्हाला रोड दिसतोय, तो तिकडे गेलेला आहे पंधेरी मार्गे असा. इकडे बानकोट साईडचा रोड गेलेला आहे इकडे. हा हा जो तुम्ही खाली बघत आहात रोडचं काम चालू आहे. आणि हा पूर्ण मंडणगड शहर. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता प्रचंड गर्दी झालेली आहे मंडणगड किल्ल्यावरती. तर प्रचंड गर्दी आहे, बघितला ना तुम्ही आताच तुम्ही बघितला आतमध्ये फुल प्रचंड गर्दी झालेली आहे आतमध्ये. खालती जाऊया आपण परत एकदा मार्केटमध्ये. हा बघा इकडे महाप्रसाद भेटत आहे,
महाप्रसादाचा लाभ उठवत आहेत.
महाप्रसादाचा लाभ उठवत आहेत इकडे महाप्रसाद. चला तर मित्रांनो, आपल्याला आता किल्ला बघायचा तिकडे. मित्रांनो, इकडे कोयते वगैरे आहेत. चला तर आपण मार्केटच्या आतमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो, प्रचंड अशी गर्दी आहे. हा बघा इकडे मार्केट पूर्ण भरलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत कडाच्या जवळ. इथे तुम्ही बघू शकतात. तुळशीचं धरण. तर मित्रांनो, आता आपण किल्ल्यावरती आहोत. हे बघा, खालती तुम्ही बघू शकतात मंडणगड शहर, आपला मंडणगड. आणि हा इकडे माऊ बोरकर खालती. तर तो दाखवतो तुम्हाला. इथे विहीर आहे वरती. हा बघा, इकडे तोफ आहे.
ती दोघा जण आली होती, काय चकमक केलं, काय घेतलं नाही, गेले घरात. पोरांना आंघोळ नाही पांघोळ तिकडे जातं त्या.
हे बघा, हा तलाव आहे. तिकडून आपण मगाशी होतो त्या साईडला. आता आपल्याला जायचं आहे वरती. इकडून मगाशी होतो त्या साईडला आपण वरती जायचं आहे. चला, ही पायवाट आहे इकडची. हा मार्गे आपण जाऊया. काकी आले का इकडं?
हे व्हिडिओ.
हो. इकडे तो हा बघा, इकडं असा कडा आहे, मंडणगड किल्ल्याचा कडा. किती खोल आहे बघा मित्रांनो.
इथनं एक माझा काढ. हा फोटो काढायचा.
इकडे बघू शकतात मित्रांनो, आसावले साईड ती तिकडं आहे, आसावले वगैरे त्या डोंगरासमोरच्या. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
बोरा खाताय.